अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. महिला दिनानिमित्त भाजपच्या वतीने मिरजमधील हो मिरज हायस्कूल येथे नितीन गवळे यांचा होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमात महिलांसाठी विविध खेळ आयोजित करण्यात आले होते. यात विजेत्या महिलांना सोने, एलईडी टीव्ही, फ्रीज, पैठणी, नऊवारी साड्या बक्षीस म्हणून देण्यात आल्या. मिरज मतदारसंघातील ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना माऊली पुरस्कार देऊन गौरवण्यात आला. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, युवा नेते सुशांत भाऊ खडे, भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ, सौ ज्योतिताई संजय काका पाटील, सौ सुमनताई सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते पुरस्कार आणि बक्षीस वितरण करण्यात आलं. होम मिनिस्टर कार्यक्रमातील विविध खेळात विजयी झालेल्या महिलांना पहिलं बक्षीस सव्वा तोळे सोने, दुसरे बक्षीस एक तोळे सोने, तिसरे बक्षीस अर्धा तोळे सोनं, चौथे बक्षीस एलईडी टीव्ही, पाचवे बक्षीस फ्रीज देण्यात आला. तसेच दहा नथ, पन्नास पैठणी आणि दहा नऊवारी साड्या बक्षीस म्हणून देण्यात आल्या.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.